कारखान्याला मिळालेल्या उत्पन्नातील 70% वाटा शेतकऱ्यांना द्या. गतवर्षी साखर, बगॅस आणि मळी विकून कारखान्यांना 6600 रुपये एकूण उत्पन्न मिळाले. गत 3 हंगामात साखर व प्राथमिक उपपदार्थांना बाजारात उच्च दर मिळत आहेत. त्यामुळे साखर कारखान्यांना मोठा नफा होऊन कारखाने फायद्यात आलेले आहेत. बदललेला निसर्ग आणि सतत येणारे महापूर यामुळे ऊसाचे एकरी उत्पादन अत्यंत कमी झाले आहे आणि त्यात ऊसाचा उत्पादन खर्च मागच्या 6 वर्षात दुपटीने वाढला आहे. या सर्वांचा परिणाम म्हणून शेतकरी पूर्णपणे कर्जबाजारी झाला असून त्याला आता मिळत असलेल्या FRPच्या दरात ऊस शेती परवडत नाही. साखर व उपपदार्थांना चांगला भाव मिळाल्याने कारखाने नफ्यात आणि शेतकरी तोट्यात. अशा परिस्थितीत कारखान्यांनी आपल्या नफ्यातील वाटा शेतकऱ्यांना देऊन अडचणीतील शेतकऱ्याला वाचवले पाहिजे, नव्हे ते कारखान्याचे कर्तव्यच आहे. आपल्या भागातील साखर कारखान्यांनी ऊसाचा पहिला हप्ता म्हणून केंद्र सरकारने निश्चित केलेली ऊसाची कमीत कमी किंमत म्हणून दिली जाणारी FRP दिली आहे. पण ऊसाच्या दराचे विनियमन अधिनियम 2013 या कायद्यातील तरतुदीनुसार साखर व उपपदार्थ विकून कारखान्याला मिळालेल्या एकूण उत्पन्नातील 70% वाटा शेतकऱ्यांना पुढचा हंगाम सुरू होण्यापूर्वी द्यायला पाहिजे होता, पण तो अद्याप दिलेला नाही. या कायद्यान्वये आर्थिक वर्ष समाप्तीनंतर 120 दिवसात हिशेब सादर करून कारखान्याचे एकूण उत्पन्न निश्चित करायचे व त्यातील 70% रक्कम ऊस उत्पादकास व 30% रक्कम साखर कारखाना अशी त्याची विभागणी करावी लागते. या विभागणी सूत्रानुसार होणारी रक्कम या महिना अखेरपर्यंत शेतकऱ्यांना देऊन 1 ऑक्टोबरपासून या वर्षीचा ऊस हंगाम सुरू करावा अशी विनंती आम्ही आज रॅलीद्वारे केली आहे.